हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Javi's Kitchenमध्ये. तर आज आपण खमंग, खुसखुशीत व कुरकुरीत अशी लसूणी शेव बनवणार आहोत. ही शेव अगदी सोप्या पद्धतीने बनवता येते. या शेवेमध्ये मी कुठल्याही प्रकारे सोड्याचा वापर केलेला नाही. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये ही शेव बनवून तयार होते. याचा एकदा आवाजही ऐकूया. तर अशी शेव बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे लसूण. भरपूर सगळा असा लसूण घेतलेला आहे. त्यामध्ये एक चमचाभर आपल्याला ओवा घालायचा आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ह्याची छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता ही पेस्ट आपण बाजूला ठेवून देऊया. एक मोठं भांडं घ्यायचं आहे, त्यावरती चाळणी ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तीन वाटी बेसन, म्हणजेच तीन कप बेसन या ठिकाणी मी घातलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटीभर तांदळाचं पीठ घालायचं आहे. छोटा अर्धा चमचा हिंग घालायचे, दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद घालायचे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला चाळून घ्यायचं आहे. पिठामध्येच आपल्याला हे सर्व घालायचं आहे. म्हणजे जर लाल तिखटमध्ये काही असेल, मिरचीचे कण वगैरे, ते साच्याच्या जाळीमध्ये अडकू शकतात आणि शेव नीट पडणार नाही म्हणून. आता यामध्ये दोन मोठे चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. पोह्याच्या चमच्यापेक्षा जो मोठा चमचा असतो ना, त्या मापाने आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे. कडकडीत गरम करायचे आणि मगच घालायचं आहे. आता लसूणची जी पेस्ट बनवली होती ती आपण यामध्ये घालून घेणार आहोत. यामध्ये थोडं थोडं पाणी करून ही पेस्ट देखील आपण गाळून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता यामध्ये थोडा थोडासा चोथा शिल्लक राहिलेला आहे. यावरतीच मी पाणी घातले, म्हणजे यामध्ये काही लसूणची पेस्ट असेल ती देखील खाली जाते आणि वरती चोथा उरतो. आता हा चोथा मी टाकून देणार आहे. त्यानंतर हे बेसन थोडं थोडं पाणी घालून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नाही हे पीठ जास्त घट्ट करायचं आहे, नाही हे आपल्याला पातळ करायचं आहे. मध्यम शेव पडेल यानुसार आपल्याला हे पीठ असंच मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हे पीठ दहा मिनिटभर असंच भिजून द्यायचं आहे. अशा प्रकारे दहा मिनटं हे पीठ भिजल्यानंतर दहा मिनिटानंतर लगेचच आपल्याला मिश्रण हे साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. बाजूच्या गॅसवरती मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल अगोदर छान गरम करून घ्यायचं आहे आणि मध्यम गॅसवरती आपल्याला ही शेव तळून घ्यायची आहे. जास्त गरम तेलामध्ये ही शेव तळू नका. गॅस मोठा ठेवून आपल्याला शेव पाडून घ्यायची नाही, नाहीतर त्याची वाफ आपल्या हातावर देखील येऊ शकते आणि हात आपल्याला भाजू शकतात. तर गॅस मध्यम करायचा आहे आणि नंतर आपल्याला ही शेव पाडून घ्यायची आहे. मोठ्या गॅसवरती जर तुम्ही ही शेव तळली तर ती करपट लागू शकते. गॅस मध्यम करायचा आहे आणि मग ही शेव आपल्याला तळून घ्यायची आहे. शेव घातल्या घातल्या लगेचच आपल्याला ती उलटवायची नाही.
नंतर तुम्ही झाऱ्या लावल्यावर हलकीशी ती कडक झाली की मग ती शेव आपल्याला पलटी करून दुसऱ्या साईडने देखील दोन मिनिटभर आपल्याला ती तळून घ्यायची आहे. शेव कडक झाली की तिला बाहेर काढून घ्यायचं आहे आणि टिश्यू पेपरवर किंवा एखाद्या चाळणीमध्ये आपल्याला हे तेल निथळण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. खरं तर ह्या ही शेव बिलकुलही तेलकट बनत नाही. अशाच पद्धतीने मी दुसरी बॅच देखील रेडी करून घेत आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे ही शेव कुरकुरीत बनते आणि यामध्ये तेलाचं मोहन घातल्यामुळे ही शेव खुसखुशीत बनते. ही शेव बिलकुलही तेल जास्त पीत नाही, खूप छान खुसखुशीत होते. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. आता ही शेव तळताना दोन मिनिट एका साईडने तळल्यानंतर दुसऱ्या साईडने पलटी करून अगदी एक ते दीड मिनिटामध्ये ही शेव तयार होते. खूप जास्त आपल्याला ह्या शेवेला रंग येईपर्यंत तळायची नाही, नाहीतर शेव करपट लागू शकते. आता आपण ही शेव एका चाळणीमध्ये किंवा टिश्यू पेपरवरती काढून घ्यायची आहे. ही शेव बिलकुलही तेलकट बनत नाही. अशा रीतीने आपली खमंग, खुसखुशीत व कुरकुरीत अशी लसूणी शेव तयार झालेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. परत भेटूयात अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय.